जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूबमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला DJ Pralhad official या भावाने एक कमेंट केलेली होती की mala atak kara punyat या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग करा. त्यामुळे मित्रांनो आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल तुम्हाला मी एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून Beatmark port link, Shake effect port link import करण्यात जर प्रॉब्लेम आला तर आपल्या Telegram channel join करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनल सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती ती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आजच्या व्हिडिओचा प्रिय जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळाले असेल. तर मित्रांनो, तुम्हाला प्री व्हिडिओ पाहिल्यानंतर प्री व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि प्री व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ नाही घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रयोग पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
रेकॉर्ड ब्रेक केलाय त्यानं हा पण फुल.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है. बाय.
पहिले मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ते इम्पोर्ट करून घ्यायचे आहे. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. त्यानंतर इथे मित्रांनो आपल्याला मध्यभागी यायचे. मध्यभागी तुम्हाला इथे 4 ग्रुप पाहायला मिळून जाईल. हे चारही ग्रुप आपल्याला एडिट करायचे आहे. त्या अगोदर मित्रांनो आपल्याला काय करायचे, हा जो पहिला ग्रुप आहे तिथपर्यंत आपल्याला यायचे. पहिला ग्रुपवर क्लिक केल्यानंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हिरवी लेअर तुम्हाला पाहायला मिळेल खाली, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोटो आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. तो ओपन केल्यानंतर अशा प्रकारे कोणताही एक फोटो आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून ॲड करायचा आहे. बघा, ॲड केल्यानंतर अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. व्यवस्थित ॲड होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो आपल्याला व्यवस्थित ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ते बॅग यायचे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो जे दुसरा ग्रुप आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे. हिरव्या लेअरवर क्लिक करून कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून दुसरा फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघ, मी हा दुसरा फोटो इथे प्लसवर क्लिक करून ॲड केलेला आहे. हा फोटोसुद्धा व्यवस्थित सेट होत नसेल तर मित्रांनो मोर ट्रान्सफर करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जो तिसरा ग्रुप आहे ते तिसरा ग्रुपसुद्धा आपल्याला सेम एडिट करायचा आहे आणि चौथासुद्धा सेम एडिट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला करायचं या ग्रुपपर्यंत यायचं आहे. ग्रुपपर्यंत आल्यानंतर इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि ते बॅकग्राऊंडसाठी आपला कोणताही एक फोटो आपल्याला ते घेऊन घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, बॅकग्राऊंडसाठी हा फोटो मी ते घेतलेला आहे. वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे आणि हा फोटो मित्रांनो ही जी डबल बीट मार्क आहे म्हणजे जिथपर्यंत ग्रुप आहे तिथपर्यंत आपला हा वाढून घ्यायचा आहे. वाढल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे या साईडला 3 डॉट पाहायला मिळून जाईल, म्हणजे 3 रेषा, त्यावर क्लिक करायचे, लॉंग प्रेस करायचे आणि अशा प्रकारे खालच्या साईडला घ्यायचे, म्हणजे आपल्याला आयडीची वरती घ्यायचे आहे, म्हणजे बॅकग्राऊंडला आपल्याला ते घ्यायचे. त्यानंतर ते स्टार्टला येऊन जायचे. स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो आपला फुल स्क्रीनमध्ये फोटो ॲड करायचे. त्यासाठी आपल्याला इथे प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, कोणताही फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे, 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही दोन फोटो आपण फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेले आहे. तशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करता यायचे. फक्त जे ग्रुप आहे त्या ग्रुपच्या ठिकाणी कोणतेच फोटो ॲड करायचे नाही, तर बाकीचे सर्व फोटो आपल्याला इथे फोटो ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोन शेप घ्यायचं आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक आरामवर क्लिक करायचं आहे, याचा जो कलर आहे तो व्हाईट घ्यायचा आहे, लेंथ आपल्या इथे 8पर्यंत वाढून घ्यायचे. बघा अशा प्रकारे मी इथे 8पर्यंत इथे वाढून घेत आहे. तर 8पर्यंत इथे व्यवस्थित वाढून घ्यायचे. त्यानंतर इथे बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, ह्या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे, ब्लॅक कलर आपला खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपला वरच्या साईडला इथे घेऊन घ्यायचा, म्हणजे सेंटरला आपल्या इथे घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं ब्लॅक कलर आपल्या वरच्या साईडला अशा प्रकारे इथे घेऊन घ्यायचं आहे. त्यानंतर इथे व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करून हा जो व्हाईट कलर आहे पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओ आपल्या इथे शेवटी यायचे आहे. शेवटी आल्यानंतर थोडी बॅक यायचे आणि ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो आपल्याला इथे स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे. मी तुम्हाला एक टेक्स्ट दिलेलं आहे, mala atak kara punyat, ही टेक्स्ट इथे घ्यायची आहे. ती घेतल्यानंतर मोर ट्रान्सफर करून झूमवर क्लिक करून अशा प्रकारे ही जे टेक्स्ट आहे ते खालच्या साईडला आपले ते ॲड करून घ्यायचे. बघा अशा प्रकारे ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे. शेवटी आल्यानंतर थोडी बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर परत मित्रांनो आपल्या ते स्टार्टला यायचे आहे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. आणि तुमच्या चॅनलचा जो लोगो आहे ते लोगो तुम्ही त्या फोल्डरमध्ये ठेवले असेल ते फोल्डर आपल्याला ते ओपन करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी ते फोल्डर इथे ओपन केलेले आहे. मी माझ्या चॅनलची ते लोगो तयार केले एकदम साध्या सोप्या स्टेपमध्ये अशा प्रकारे. तर प्लसवर क्लिक करून ॲड करायचं आहे, मोर ट्रान्सफर करून कोणत्या ठिकाणी आपला लोगो ॲड करायचा आहे. तर बघा मी वरती या ठिकाणी ॲड करतो, मोर ट्रान्सफर साईज इथे लहान करतो आणि या ठिकाणी ते मी ॲड करताय. ते ॲड केल्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे. शेवटी आल्यानंतर थोडी बॅग यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. बघा अशा प्रकारे सर्व मटेरियल आपण व्यवस्थित इथे ॲड केलेलं आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. तर मित्रांनो सेक इफेक्ट कसा ॲड करायचा मी तुम्हाला ते सांगून देतो. त्यासाठी आपल्या इथे बॅग यायचे. बॅग आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून ते इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. अशा प्रकारे 6 फोटोला तुम्हाला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तर पहिला फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो बिटमाप म्हणून जायचे आहे.
आणि जो पहिला फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे, पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर इथून समोर मित्रांनो आपल्याला इथे डबल बीट मार्क पाहायला मिळून जाईल. इथे बघा की इथे 9.15 सेकंदापर्यंत डबल बीट मार्क पाहायला मिळत आहे. तर याच्या मागचे जे सर्व फोटो आहे ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर ते बॅक घ्यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 2 नंबरच्या फोटोचे जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं, त्यासाठी 2 नंबरच्या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी पेस्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्या बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि जिथे डबल बीटमार्क आपण इथे पाहिलेले आहे 9.15 सेकंदापर्यंत, तिथपर्यंत आल्यानंतर त्याच्यासमोरचा जो फोटो आहे त्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. तर या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि त्याच्यासमोरचा सुद्धा फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचे आहे. म्हणजे या दोन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपला कॉपी करायचा आहे. त्यासाठी 3 नंबरच्या फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि आपण जे ग्रुप इथे एडिट केलेले आहे त्या ग्रुपच्या खाली जो मित्रांनो आपण फोटो ॲड केलेला आहे त्या फोटोवर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचं आहे. बघा ग्रुपच्या खाली हा फोटो पाहा मिळून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्ट करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 4 नंबरच्या फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. बघा 4 नंबरचा फोटो हा पाहा मिळून जाईल, यावर क्लिक करायचं आहे, इफेक्ट क्लिक करून 3 डॉट करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि आपल्याला ते ग्रुप आहे त्या ग्रुपच्या समोर आपल्याला देऊन जायचे आहे. ग्रुपच्या समोर आल्यानंतर तुम्हाला इथे हे डबल बिटमार्कच्या समोर तुम्हाला इथे ही 3 फोटो पाहायला मिळून जाईल. मोठ्या साईजचे 3 फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर बघा पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे, दुसऱ्या फोटोला सुद्धा आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि तिसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. ते पेस्ट केल्यानंतर इथे बॅक घ्यायचे आहे. परत मित्रांनो सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आपला 5व्या नंबरचा जो फोटो आहे त्या फोटोचा इफेक्ट आपला कॉपी करायचा आहे. बघा 5 नंबरच्या फोटो मी इथे क्लिक केलेला आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून कॉपी सॉरी मित्रांनो कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आहे. कॉपी इफेक्ट क्लिक केल्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेकंड इफेक्ट सॉरी मित्रांनो बिटमार्क मध्ये जायचे आहे, समोर येऊन जायचे. समोर आल्यानंतर तुम्हाला ही जी लहान साईजची जी फोटो पाहायला मिळून जात आहे तर या लहान साईजच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. बघा पहिला फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथून समोर तुम्हाला जे जे लहान साईजचे फोटो पाहायला मिळून जातील त्या सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. हा जो मोठा फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे मध्यमभागी हा मोठा मोठा फोटो पाहायला मिळत आहे त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा नाही, फक्त लहान साईजच्या फोटोला सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे शेवटपर्यंत. त्यानंतर ते बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. त्यासाठी शेवटच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला ते कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर बॅक यायचे, परत मित्रांनो बिटमार्क मध्ये जायचे आहे आणि आपल्याला ते समोर येऊन जायचे आहे. समोर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे हे आपण लहान साईजचे फोटो रिपीट पेस्ट केलेला आहे, तर या मोठा साईजचा फोटो राहिलेला आहे. तर बघा या फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. परत याच्यासमोर तुम्हाला मोठा साईजचा फोटो पाहायला मिळून जाईल, यावर क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे जे मोठ्या साईजचे फोटो राहिलेले आहे शेवटपर्यंत ते सर्व फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन बॅनर एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे.
व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.